चला मस्त आज गौरी गणपतीसाठी मस्त असं पुरण तयार करू. त्यासाठी आपण मस्त एक गिलास चण्याची डाळ घेतली आहे. त्याला आपण चार तासात तांदूळ अर्धा तास आधी भिजत टाकलेली आहे. थोडंसं पुरण लावायचे आहे, थोडा वेळ अर्धा घंटा भिजू द्यायची चण्याची डाळ. छान अशी आता धुवून घेतलेली आहे छान चण्याची डाळ आपण. आता आपण याला कुकरमध्ये चार शिट्ट्यापर्यंत करून घ्या. त्यासाठी आपण कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे. आपण चण्याच्या डाळीसंग थोडंसं असे तांदूळ टाकूया, म्हणजे तांदूळ हा चण्याची डाळ टाकलेली आहे, ते आपण थोडेसे तांदूळ टाकलेले आहे. तांदूळ टाकल्याने कसं असं पुरणात असं घट्टसर होतो, छान असं फैलत नाही जास्त. पाणी जरी जास्त झालं तर तांदूळ आपले पाणी ओढून घेते. आणि थोडंसं कलर यायसाठी पण कधी कधी डाळ थोडीशी पांढरी असते ना, त्यासाठी कलर यायसाठी आपण हळद टाकलेलं आहे. बघा आता सिटी करून घेऊया. बघा माझे सिटे झालेले आहे चार चार आता सिटे झालेले आहेत. आपण आपण शिजून घेतलेले आणि आता छान असं आपण पुरण चाळणी असते ना, त्यामध्ये आपण बारीक करून घेऊ शकतो तुम्ही, किंवा मिक्सरमध्ये पण काढू शकता. कोणी कोणी डाळ आटवून पण पुरण काढते. आपण असं पद्धती त्या पद्धतीनं करून पाहू. छान मस्त पेढ्यासारखं असं पुरण तयार होतं. बघू शकता मी मिक्सरमध्ये चाळणीमध्ये पूर्ण छान अशी डाळ अशी एकजीव करून घेतलेली आहे. आपण याला मस्त असं बारीक करून घेऊया. छान बारीक झालं की मस्त अशी पूर्ण असं मस्त असं वाटतं की जसं पेढा आहे तसं पुरण तयार होतं आपलं. आता गौरी गणपतीसाठी लागतेच ना, त्यासाठी आपण मस्त असं सीझन तयार करूया. बघू शकता पहा आता माझं पुरण बारीक झालेलं आहे मस्त मस्त चाळणीमध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता चाळणी नसतं तर. बघा किती छान असं बारीक झालं. आपण आता एक गिलास डाळ घेतलेली होती, त्यासाठी एक गिलास डाळीमध्ये आपण दीड गिलास साखर टाकू, कारण कोणाला गोड आवडते कोणाला फिकी आवडते. त्यासाठी एक दीड गिलास साखर टाकलेली की छान पुरण असं मस्त सर होतं, मऊसूद आणि मस्त नरमलाच लागतं. पण छान आता याला मस्त असं पाकात येऊ देऊ. कोणी डाळ पण पाकात येऊ देते, पण असं पण पुरण एकदा करून पहा, खूप छान लागते. आणि असं म्हणजे असं सैल होत नाही किंवा डाळ पण जाडसर लागत नाही. त्यासाठी मस्त अशा आपण सारखं असं पाकात येऊ देऊया. छान असं पाकात येते पुरण. पुरण असं पाकात आलं आता बघू शकता मस्त अशी अशी जाळीसर येत आहे. छान असं पाकात यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता कसा कलर किती छान असा पिवळसर आलेला आहे. कधी कधी डाळ आपली खूपच हे असते ना, कोणत्या डाळीला पिवळा कलर येतो नसतो, कधी पांढरी असते चण्याची, त्यासाठी थोडंसं कलर हळद टाकली की छान चव पण छान लागते. पुरण बघा घट्टसर आला. आपण त्यात आता विलायची जायफळ टाकूया. मस्त बघा मी जायफळ असं किसून घेतलं आणि विलायची पण बारीक छान कट करून घेतले छान साखर टाकून. बघा आपलं पाक तयार झालेलं, आपलं पुरण पण तयार होत आहे छान.
बघा किती छान पाकात येते. त्याला हळूहळू वेळ लागतो, मग होऊ द्यायला लागते थोडंसं. गॅस एकदम मंद आचेवर, मोठ्या आचेवर ठेवला ना की पुरण लागून येते थोडंसं. बघा छान असं घट्टसर होत आलेलं आहे, बघू शकता एकदम पेढ्यासारखं असं मस्त मऊसूत पुरण पुरण तयार होत आहे. बघा आता होत आलेलं आहे. पण याला मस्त असं बाजूने थंड व्हायला ठेवून देऊया. तर अर्ध्या तासात मस्त थंड होते, एकदम पेढ्यासारखं घट्टसर होते, बघू शकता. आणि ते छान असं घट्टसर झालं. आपण याला भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम छोटंसं छान असं पेढ्यासारखं असं झालेलं आहे, एकदम गोळा तयार होतो असं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण मस्त असं पहा काढून ठेवलेलं आहे. आता आपण मस्त असं रवा घेतलेला आहे. रव्याची पाती पुरणाला खूप छान होते. रवा घेतलेला आहे, त्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं किंचित तेल टाकायचं थंड. असं मस्त असं मस्त गोळा करून त्याला पण रव्याच्या पातीला पण अर्धा तास असं उंडा भिजून ठेवा. याची पुरणपोळी करून पहा, खूपच छान लागते. आता बघा मी उंडा चुरून घेतलेला आहे. असं मस्त उंडा तयार करून घेतला. आता मस्त त्याची पोळी करूया आपण. त्यासाठी मस्त पाती तयार घेतली, पाती घेतली, त्यात लाटून घेऊ आणि त्यात मस्त असा गोळा तयार कर. बघा माझा गोळा किती छान असा एकदम सैल नाही झाला, मस्त असा घट्टसर झालेला आहे पुरण. असं मस्त आता गोळा टाकलेला आहे तयार करून. बघा पुरणाचा आपण वरचा उंडा काढून टाकायचा, एकदम जास्त पाती जाडी नाही घ्यायची, एकदम पातळसर घ्यायची, पुरण जास्त घ्यायचं, खूप टेस्टी लागते असं. पहा मी लाटून घेतलेली आहे. आता आपण मस्त तव्यावर टाकूया. कोणी पातळ पण करते, पण कोणाला जास्त पुरण जाडसर भरलेलं असलं ना तर आवडते, माझ्या मुलांना अशी आवडते. तर पहा पुरणपोळी तयार झालेली आहे. आपण मस्त तूप टाकलेलं आहे, छान तुपाने आजूबाजूने ते बघू शकता फुगत पण आहे ती. पण ते कसं पुरण जास्त असल्यामुळे जास्त सैल नाही होत, पण ही पाती अशी कुरकुरीत लागते, खूप छान चवदार लागते अशी. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आवडल्यास मस्त असं लाईक आणि शेअर नक्की करा बरं, खूप छान होते. आणि एकदा अशीच माझ्या पद्धतीने पुरण पण करून पहा. पहा आपली पुरणपोळी तयार आहे.